नमस्कार, मी Madhavi, Madhavi Bharsat Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. रताळं आणि साबुदाणा याची मी खीर करणार आहे. मी त्यासाठी 3 रताळे घेतले आहे मध्यम आकाराचे आणि अर्धा वाटी साबुदाणा घेतला आहे. आता रताळे उकडत करणार आहे. 10-1 मिनटं लागतील त्याला उकडत करायला. मी आता ठेवते आहे. रताळे उकडत ठेवले होते, ते बघू आता आपले शिजले आहे की नाही. छान शिजले आहे. त्याच्यात काढून घेते आता. त्याचे वरचे साल मी असं चाकूने काढून घेते आहे. थोडं गरम पण आहे ना ते, त्यामुळे. अशा प्रकारे मी रताळ्याचे साल काढून घेतलेले आहे. प्रकारे मी रताळे किसून घेतलेले आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. इथे 4 चमचे मी तूप टाकून घेतलेला आहे. हे रताळ्याचा किस टाकून घेतला आहे. परतून घ्यायचं आहे आपल्याला तुपामध्ये आणि त्याला चांगलं बारीक करून टाकायचं आहे, असं परतता परतता. हे बघा अशा पद्धतीने. अर्धा वाटी भिजलेला साबुदाणा टाकला आहे, तो पण थोडासा असा फ्राय करून घ्यायचा आहे नॉर्मली. मोठा कप दूध घेतला आहे, ते मी ते टाकत आहे. मोठा 1 चमचा तूप घेतलेला आहे टाकून आणि आता मी ते गॅसवर ठेवत आहे. थोडे काजू घेतलेले आहे आणि थोडे बदाम घेतलेले आहे, ते फ्राय करून घेते मी थोडेसे. थोडे बेदाणे आणि मनुके घेतलेले आहे. अशा खजूरचे काप कापून घेतलेले आहे. अर्धापेक्षा पण थोडं कमी आहे, कारण रताळी पण गोड असतात, त्यामुळे मी थोडी साखर टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. मस्तपैकी हलवून घेतले आहे छानपैकी. फ्राय केलेले सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे छान असं. 3 वेलच्या पण टाकून घेत आहे.
रताळा आणि साबुदाण्याची खीर खूप छान चवीला लागते, एकदा तुम्ही करून बघा. हां, हे बघा, आणि त्याच्यातले साबुदाणेसुद्धा एकदम चांगले शिजून गेलेले आहेत. हे बघा, असे ट्रान्सपरंट झालेले आहे. अशा वेळेस आता गॅस बंद करून देते आहे मी आणि आपली खीर छानपैकी तयार आहे. रताळं आणि साबुदाणे याची पौष्टिक अशी खीर तयार केलेली आहे, खायला खूप छान लागते. तुम्ही पण एकदा करून बघा. या भांड्यात मी सर्व करते आहे. छान थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे, छान दिसतात एकदम.